पेट्रोलच्या किमती मोदी साहेब दोन हजार चौदाला सत्तेत आले दोन हजार चौदाला डॉक्टर मनमोहन सिंग किंवा मी आणि आमच्या सरकारांनी देशाची सत्ता सोडली त्यावेळेला पेट्रोलचा भाव एकाहत्तर रुपये लिटर होतं मोदींनी आश्वासन दिलं काय आश्वासन दिलं पन्नास दिवसामध्ये मी खेळच्या किमती कमी होत हे आश्वासन दिलं कधी दोन हजार चौदामध्ये आज तीन हजार सहाशे पन्नास दिवस झाले पन्नास टक्के दर कमी होता त्यावेळेला आजचा दर एकशे सहा रुपये लिटर झालं म्हणजे आश्वासन एकाहत्तर पन्नास टक्के आणि वस्तुसिटी एकशे सहा लिटर अशी व्हावं